नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विद्या विकास परीक्षा दोन हजार चोवीस पेपर दोन आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजीची प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत, इयत्ता चौथी. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण त्यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. याचा मुलांना नक्कीच फायदा होणार आहे. व्हिडिओला सुरुवात तर करूया, पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथे पहिला प्रश्न बघा, इथे आपल्याला अक्षरमाला दिलेली आहे. अक्षरमालेचा प्रश्न आला की आपण ही अक्षरमाला पाहायची आहे. योग्य पद्धतीने लिहिलेले अक्षर कोणते? आता बघा, ई लिहिताना आपण हे पहिल्यांदा इथे एक अंक पाहिजे होता आणि हे दोन नंबरला पाहिजे. आपण असा लिहितो का ई? नाही, मग ही चुकीची पद्धत आहे. आपल्याला योग्य विचार. मग बघा, बी लिहिताना आपण खाली करतो, इथे ॲरो वर आहे, मग हे पण चुकीचं आहे. एन लिहिताना हे असं करतो आणि मग हे लिहितो, मग हे मात्र काय आहे, करेक्ट आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. एच लिहिताना पण आपण आधी खाली रेष ओढतो, मग ॲरो इथे वर आहे, म्हणून हे सुद्धा चुकीचं आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी खालीलपैकी कोणत्या शब्दाच्या शेवटी ट हा ध्वनी येतो? आता आपल्याला माहिती आहे ट ट हा ध्वनी टी या लेटरने दाखवतात. मग बघा, F A double L fall, इथे लचा उच्चार आहे. F A I L fail, इथे पण लचा उच्चार आहे. एफ ए टी फॅट, मग इथे मात्र कशाचा उच्चार आहे तर टचा उच्चार आहे. आणि बघा F double E L feel, इथे पण लचा उच्चार आहे. मग आपल्याला टचा विचारलाय, मग इथे बघा टी, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया, आपण आपला फेस कशामध्ये पाहतो? आपण आपला चेहरा कशामध्ये पाहतो? Plate, book, comb, mirror. Plate म्हणजे डिश, बुक म्हणजे पुस्तक, कॉम्ब म्हणजे कंगवा आणि मिरर म्हणजे आरसा. मग आपण आपला चेहरा कशामध्ये पाहतो तर मिरर, आरशामध्ये पाहतो. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. चौथा प्रश्न, खालील कोणता शब्द गार्डनशी संबंधित नाही? आता बागेशी संबंधित नसणारा शब्द विचारले. मग बघा T R double E S trees, trees म्हणजे झाडे, मग हा गार्डनशी संबंधित आहे. F L O W E R S flowers, flowers म्हणजे फुले, हे पण गार्डनशी रिलेटेड आहे, कारण गार्डनमध्ये ट्रीज असतात, फ्लॉवर्स पण असतात. Swing, S W I N G swing म्हणजे झोका, मग बागेमध्ये झोका सुद्धा असतो मुलांना खेळायला. N O T E double B double O K S notebook, notebook म्हणजे वही, वही असते का? वही हा गार्डनशी संबंधित शब्द नाही. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते फ्लॉवर पाण्यात उगवते? आता बघा इथे लोटस, रोज, चंपा, मोगरा. रोज म्हणजे गुलाब, चंपा मोगरा म्हणजे माहिती आहे आपल्याला. लोटस. आता बघा इथे स्पेलिंग थोडी हे झाले, लोटसची स्पेलिंग ही आहे L O T U S, lotus म्हणजे कमळ. मग आपल्याला माहिती आहे कमळ हे फुल पाण्यामध्ये उगवतं, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक लोटस. They आरचा योग्य कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म कोणता? दे आरचा आपल्याला संक्षिप्त रूप लिहायचं आहे. मग आपल्याला माहिती आहे इथे ए हे काय होणार आहे, लोप पावणार आहे आणि देच्या नंतर ॲपोस्ट्रॉफी आणि आर ई. मग बघा इथे they apostrophe R E, option second. Next question, खाली दिलेल्या शब्दांपैकी कोणता शब्द डिक्शनरीप्रमाणे दुसऱ्या क्रमांकावर येईल? आपल्याला माहिती आहे ए बी सी डीमध्ये पहिल्यांदा आंट हा शब्द येणार, म्हणजे एच येणार आहे, म्हणून मग हा एक नंबरला आंट एक नंबरला, इथे सी आहे आणि इथे बी आहे. मग आपल्याला माहिती आहे बी हा दोन नंबरला येणार आणि त्याच्यानंतर सी तीन नंबरला आणि पी चार नंबरला. मग आपल्याला विचारलं दुसऱ्या क्रमांकावर कोणता, मग दोन नंबरला कोणता आहे तर bad, option four. Next question, गटात न बसणारा बॉडी पार्ट शोधा. नीज, नी म्हणजे गुडघा, अँकल, अँकल म्हणजे घोटा, चेस्ट म्हणजे छाती आणि टोज म्हणजे पायाची बोटं. मग नी, अँकल आणि टोज हे सगळे पायाचे अवयव आहेत आणि मग चेस्ट हा काय आहे, वेगळा आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन थ्री. नेक्स्ट क्वेश्चन, स्पॅरोचे राहण्याचे ठिकाण म्हणजेच लिव्हिंग प्लेस कोणते? मग आपल्याला माहिती आहे स्पॅरो घरट्यामध्ये राहतो, चिमणी घरट्यामध्ये राहतो, मग घरट्यालाच आपण काय म्हणतो, nest, N E S T nest म्हणजे घरटे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन फर्स्ट. आता स्टेबल, स्टेबल म्हणजे तबेला, मग स्टेबलमध्ये कोण राहतो, तो हॉर्स, घोडा तबेल्यात राहतो. चेस्ट, टोज हे बॉडी पार्ट्स आहेत. पुढचा प्रश्न बघूया, गटात न बसणारा पर्याय शोधा. क्रिकेट, फुटबॉल, कॅरम आणि हॉकी. क्रिकेट, फुटबॉल आणि हॉकी हे सगळे मैदानी खेळ आहेत, म्हणजे आउटडोअर गेम्स आहेत आणि कॅरम हा काय आहे, इनडोअर गेम आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन थ्री. नेक्स्ट, तुलना पूर्ण होण्यासाठी रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहा. ॲज रेड ॲज ब्लड, लाल कुणासारखा लाल, तर रक्तासारखा लाल, म्हणून आपल्या इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ऑप्शन सेकंड. नेक्स्ट, खालील वाक्यांमध्ये अचूक पंक्च्युएशन मार्क्स वापरा. What is your name, तुझं नाव काय, इथे प्रश्न विचारले, मग इथे काय येणार आहे, question mark, option number three. वर्षाचा लास्ट मंथ कोणता? आता आपल्याला माहिती आहे मार्च महिना हा तिसरा महिना आहे, मे हा पाचवा महिना आहे, सप्टेंबर हा नववा महिना आहे आणि डिसेंबर हा लास्ट महिना आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन फोर. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी योग्य कार्डिनल नंबर ओळखा. टेन्थ म्हणजे दहावा, सिक्स्थ म्हणजे सहावा, फोर्थ म्हणजे चौथा आणि फाईव्ह हा नंबर आहे, म्हणून मग हा काय आहे, कार्डिनल नंबर आहे. आपल्याला माहिती आहे कार्डिनल म्हणजे काय, मूल्यवाचक संख्या आणि ऑर्डिनल नंबर म्हणजे काय, हे सगळे ऑर्डिनल आहेत म्हणजे क्रमवाचक संख्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, योग्य पर्याय शोधून खालील मेसेज पूर्ण करा. We will, इथे ट्राय येणार आहे, we will try, we will try म्हणजे काय, आम्ही प्रयत्न करू, हे सुटेबल आहे म्हणून आपलं उत्तर आहे ऑप्शन टू.
Next question, माझा पिसारा कलरफुल आहे, ओळखा पाहू मी कोण? पॅरोट, डव, क्रो, पिकॉक. तर आपल्याला माहिती आहे मोराचा पिसारा कलरफुल आहे, मग इथे उत्तर आहे आपलं option four, peacock. Next question, एक्झामला जाणाऱ्या फ्रेंडला तुम्ही काय म्हणाल? All the best. All the best म्हणजे काय? परीक्षेसाठी आपण त्याला शुभेच्छा देऊ. व्हेरी नाईस म्हणजे खूप सुंदर किंवा खूप छान. Welcome म्हणजे काय? सुस्वागतम, स्वागत आहे. सॉरी म्हणजे माझं चुकलं, मला माफ करा असं. मग आपण परीक्षेला काय म्हणणार आहे? All the best, option first. Next question, खालील वाक्यातील रिकाम्या जागी योग्य आर्टिकल निवडा. I like dot dot orange. आता इथे ऑरेंज आहे, ओचा उच्चार आहे. आपल्याला माहिती आहे ज्या शब्दाच्या सुरुवातीला ए ई I O U यापैकी कोणताही वोवल जर स्टार्टिंगला असेल तर त्याच्या अगोदर आपण ॲन हे आर्टिकल यूज करतो. मग इथे काय येणार आहे? I like an orange, option second. Next question, खालील रिकाम्या जागी पर्यायातील योग्य प्रिपोजिशन निवडा. The sky is dot dot my head. मग इथे काय येणार आहे? ओव्हर. आकाश हे माझ्या डोक्यावर आहे, ओव्हर येणार आहे, over, option number second. Next question, खालील वाक्यांमध्ये आलेले ॲडजेक्टिव्ह शोधा. आपल्याला माहिती आहे ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण. सेंटेन्स रीड करूया आपण. Rama is very clever boy. Rama is very Rama is very clever boy म्हणजे रामा हा सग खूप हुशार मुलगा आहे. म्हणजे ते काही क्लेवर हे काय आहे? ॲडजेक्टिव्ह आहे, ऑप्शन फर्स्ट. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्नातील शब्दाचा अचूक प्लुरल फॉर्म पर्यायातून शोधा. आपल्याला प्लुरल सांगितले, प्लुरल म्हणजे अनेक वचन. इथे आपल्याला सिंग्युलर दिले, one day many days, option first. हे सिंग्युलर आणि त्याचं प्लुरल आहे days, one day many days. Next question बघा, प्रश्नात दिलेले वाक्य कोणत्या सिम्पल टेन्समध्ये आहे? He will run fast, तो वेगाने धावेल. आता इथे विल नाही, आपल्याला माहिती आहे विल म्हणजेच काय? फ्युचर, म्हणजे हे सिम्पल फ्युचर टेन्समधलं वाक्य आहे, म्हणून आपल्या इथे आन्सर आहे ऑप्शन सेकंड. नेक्स्ट क्वेश्चन बघा, इथे आपल्याला एक प्रोज दिला आहे, तो वाचायचा आणि आपल्याला काय करायचे, दिलेल्या प्रश्नांची उत्तरं शोधायचे आहेत. आता आपण हे वाचत नाही आहे, व्हिडिओ मोठा होईल, डायरेक्ट मी प्रश्न रीड करते. What is the birth anniversary of Mahatma Gandhi? मग महात्मा गांधीजींचे बर्थ ऑफ डेट किती आहे तर सेकंड ऑक्टोबर. मग इथे बघा second October, option two. Next question, Mahatma Gandhi is called as. आता महात्मा गांधीजींना आपण काय म्हणतो तर फादर ऑफ नेशन, आपण त्यांना राष्ट्रपिता म्हणून ओळखतो, म्हणून मग फादर ऑफ नेशन हे करेक्ट आहे, option first. Next question, India was under the rule of dot dot people. इथे काय British rule, option four.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजीची प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित सोडवून घेतलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ता चाचणी, बुद्धिमत्ताची प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. आशा करते आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.